Hello friends, crazy craft and fun with प्रियांकामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण 1 मे व महाराष्ट्र दिनानिमित्त महाराष्ट्राचा एक नकाशा तयार करणार आहोत, अगदी सुंदर अशा पद्धतीने. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात पहिल्यांदा हा महाराष्ट्राचा जो नकाशा मी बटर पेपरवरती काढलेला आहे तो कट करून घेणार आहोत. आता या नकाशावरती फेविकॉल टाकून तो व्यवस्थितपणे पसरवून घेऊयात. हा फेविकॉल व्यवस्थितपणे पसरवून झाल्यानंतर आपण यावरती मिठाने डिझाईन करणार आहोत, म्हणजे मीठ टाकून घेणार आहोत सगळीकडे. हे मीठ संपूर्ण नकाशावरती टाकून ते व्यवस्थितपणे बोटाने पसरवून घेणार आहोत. हे पसरवून झालेलं आहे. आता आपण याला ऑरेंज कलर म्हणजेच भगव्या कलरने कलर करणार आहोत. ॲक्रेलिक कलर आहे हा. हे मीठ सुकल्यानंतर आपल्याला कलर द्यायचा आहे. साधारण 10 ते 15 मिनिटांनंतर हे व्यवस्थित सुकतं, त्यानंतर आपण याला कलर देणार आहोत. संपूर्ण नकाशाला भगवा रंग दिल्यानंतर आपण त्याला सोनेरी कलरची एक बॉर्डर देणार आहोत. आता हा आपला नकाशा पूर्णपणे सुकलेला आहे. आता एका बटर पेपरवरती आपण महाराजांची प्रतिमा तयार केलेली आहे, छोटीशी प्रतिकृती तयार केलेली आहे व त्याला ब्लॅक कलरने कलर देऊन घेतलेला आहे. या आपल्या नकाशावरती आपण ही महाराजांची छोटीशी आपण पेंटिंग तयार केली ती चिटकवून घेणार आहोत. तर 1 मे निमित्त किंवा महाराष्ट्र दिनानिमित्त बनवलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.